नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत आपण सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, अर्थशास्त्र, पर्यावरण, समाजकारण, राजकारण अशा सगळ्याच क्षेत्रात पारंगत असणाऱ्या व्यक्तींची उल्लेखनीय कामगिरी जाणून घेत असतो. अशा व्यक्ती ज्यांनी स्वतःचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात बहुआयामी व्यक्तिमत्व असणाऱ्या आणि सगळ्यांचेच लाडके लेखक असणारे पु ल देशपांडे यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. मराठी साहित्य परंपरेत अनेक हिरे जन्माला येऊन गेले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीसारखा भक्कम पाया व वारसा जिथे असेल तिथे साहित्य नक्कीच प्रभावी व काळजात भिडणारे निर्माण होणार यात काही दुमत नाही. माझी या मराठीची थोरवी अमृतासंगे पैजा जिंके असे गौरवोद्गार लाभलेल्या मराठी भाषेत अनेक दर्जेदार साहित्यिक होऊन गेले व त्यांचे साहित्य आजवर सर्व रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. अशाच महान साहित्य परंपरेत एक हिरा जन्माला येऊन गेला, ज्यांचं नावच त्यांचा परिचय देण्यास समर्थ आहे. ज्या महान संगीत दिग्दर्शक, नट, नाट्यलेखक व साहित्यकाराबद्दल आपण बोलतोय त्यांचं नाव आहे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके पु ल. चला तर मग अशा विलक्षण व प्रभावी साहित्यकाराला जाणून घेऊया, ज्यांना साहित्यकलेचा आशीर्वाद जणू काय जन्मजातच मिळाला होता व त्याला त्यांनी प्रभावी व सुंदरतेने रंगमंचासोबतच साहित्य रसिकाच्या मनात हळूवार उतरून कलेचा उत्तुंग आविष्कार घडवला. मराठीतील अग्रगण्य विनोदी लेखक, नाटककार आणि मराठी रंगभूमीशी व चित्रपटसृष्टीतील नट, संगीतकार, पटकथा लेखक, दिग्दर्शक इत्यादी नात्यांनी निगडीत असलेले अष्टपैलू कलावंत म्हणजे पु ल. मुंबई येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस साली झाला. त्यांचं संपूर्ण शिक्षण मुंबई आणि पुणे या ठिकाणी झालं. ते एम ए एल एल बीपर्यंत शिकले. त्यांचे आजोबा वामन मंगेश दुभाषी उर्फ ऋग्वेदी हे कवी आणि लेखक होते. संस्कृत आणि बंगाली ह्या भाषांचा त्यांनी परिश्रमपूर्वक अभ्यास केला होता. रवींद्रनाथांच्या गीतांजलीचा मूळ बंगालीतून अभंग गीतांजली हा अनुवाद त्यांनी केला होता. त्यांच्या साहित्यप्रेमाचे सहृदय विनोदबुद्धीचे संस्कार पु ल देशपांडे यांच्यावर बालपणापासूनच झाले.
पुढे नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर आणि महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध हार्मोनियमपटू दत्तोपंत राजोपाध्ये यांच्या सहवासातून अनुक्रमे नाट्य आणि संगीत ह्या क्षेत्रांकडे पुलं ओढले गेले. ललितकुंज या नाट्यसंस्थेत काम करीत असताना त्यांना प्रत्यक्ष चिंतामणरावांकडून अभिनयाचे धडे मिळाले. पुलंचे बालपण मुंबई येथील विलेपार्ले या उपनगरात गेले. तेथील टिळक मंदिरात साहित्य, संगीत, कलाविषयक कार्यक्रम आस्थापूर्वक घडवून आणले जात. अशा उपक्रमातून निर्माण होणाऱ्या संपन्न सांस्कृतिक वातावरणाचाही पुलंवर प्रभाव पडला. ते वीस वर्षांचे असताना त्यांचे वडील वारले. त्यानंतर कारकून, शिक्षक, प्राध्यापक अशा नोकऱ्या त्यांनी केल्या. पुढे आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावर मराठी नाट्य विभाग प्रमुख, दिल्लीच्या दूरचित्रवाणीवरील कार्यक्रमाचे पहिले निर्माते व आकाशवाणीवरील अखिल भारतीय नाट्य विभागाचे प्रमुख निर्माते अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. अभिरुची या मासिकातून एकोणीसशे त्रेचाळीसच्या सुमारास त्यांनी लेखन करावयास आरंभ केला. त्यानंतर महत्त्वाच्या अन्य मराठी नियतकालिकातून त्यांचे लेखन देखील प्रसिद्ध होऊ लागले. लेखनाच्या जोडीने त्यांची नाट्योपासनाही चालू होतीच. नाट्यक्षेत्रातील यशामुळे चित्रपटसृष्टीतही त्यांचा प्रवेश झाला. या क्षेत्रात त्यांच्या बहुगुणी व्यक्तिमत्वाला अधिक अवसर मिळाला. पुढचे पाऊल या महाराष्ट्रात गाजलेल्या तमाशा चित्रपटात त्यांनी नायकाची यशस्वी भूमिका केली. गुळाचा गणपती या त्यांच्या प्रसिद्ध चित्रपटाचे कथासंवाद लेखन, दिग्दर्शन, संगीत दिग्दर्शन आणि प्रमुख भूमिका एवढ्या जबाबदाऱ्या त्यांनी पेलल्या होत्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तुका म्हणे आता हे त्यांचं पहिलं नाटक रंगभूमीवर अयशस्वी ठरलं. तथापि त्यानंतर रशियन नाटककार निकोलाय गोगोल यांच्या the inspector general या नाट्यकृतीचा अनुवाद अंमलदार हे मराठी रूपांतर लोकप्रिय ठरले. त्यातील अंमलदाराची त्यांची भूमिकाही गाजली. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये तुझे आहे तुजपाशी या नाटकाने यशस्वी नाटककार म्हणून त्यांचे स्थान निश्चित केलं. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये भाग्यवान, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुंदर मी होणार आणि ती फुलराणी ही त्यांची अन्य नाटके. ही तीनही नाटके मूळ इंग्रजी नाटकांची मराठी रूपांतरे असली तरी कथानकाची हाताळणी, त्याला स्वाभाविक मराठी रूप देण्याच्या दृष्टीने मूळ संवादात आणि अन्य संदर्भात केलेले मार्मिक बदल, मुळातील प्रसंगांना चढवलेला खास मराठी पेहराव यातून नाटककार म्हणून त्यांच्या स्वतंत्र प्रतिभेचा आणि शैलीचा प्रत्यय येतो.
साधे, सुंदर, मार्मिक संवाद हे त्यांच्या नाट्यलेखनाचे वैशिष्ट्य आहे. सारं कसं शांत शांत, छोटे मासे मोठे मासे, विठ्ठल तो आला आला, आम्ही लटिके ना बोलू यांसारख्या एकांकिकातूनही हे प्रत्ययास येते. वयम मोठम खोटम आणि नवे गोकुळ ही त्यांनी लहान मुलांसाठी लिहिलेली नाटके. पुढारी पाहिजे हे त्यांनी लिहिलेले लोकनाट्य प्रभावी ठरलं. अभिरुचीत त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीस साली भैया नागपूरकर नावाचं एक लहानसं व्यक्तिचित्र लिहिलं. त्यानंतर त्यांनी लिहिलेली अनेक व्यक्तिचित्रे एकोणीसशे बासष्ट साली व्यक्ती आणि वल्ली ह्या नावाने प्रसिद्ध झाली. मराठी समाजात मुख्यतः मध्यमवर्गीय पाहावयास मिळणाऱ्या नमुनेदार माणसांची ती जिवंत प्रतिनिधिक चित्रे आहेत. या पुस्तकास एकोणीसशे पासष्टमध्ये साहित्य अकादमीचे पारितोषिक देखील देण्यात आलं होतं. आपल्या आप्तांची, स्नेहांची तसेच विविध क्षेत्रात त्यांना भेटलेल्या नामवंतांची त्यांनी काढलेली हृदय शब्दचित्रे गणगोत आणि गुणगाईन आवडी यामध्ये आहेत. खोगीर भरती, नसती उठाठेव, बटाट्याची चाळ, गोळाबेरीज, असामी असामी आणि हसवणूक हे त्यांच्या विनोदी लेखांचे संग्रह. मार्मिक, सूक्ष्म, चोखंदळ आणि प्रसन्न विनोद हे सामान्यतः त्यांच्या साऱ्याच लेखनाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. त्यांच्या वक्तृत्वातही हे गुण आढळून येतात. मराठीत श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांपासून प्रल्हाद केशव अत्र्यांपर्यंत चालत आलेली विनोदाची परंपरा पु ल देशपांड्यांनी पुढे नेली व ती अधिक तरल, अभिरुचीसंपन्न, कलात्मक व आधुनिक बनवली. उपहास, उपरोध, विसंगती, वक्रोत्पत्ती, श्लेष आदींचा उपयोग ते सारख्याच कौशल्याने करीत असले तरी त्यांच्या विनोदात मर्मघातक डंख नसतो, कारण मानवी जीवनातील त्रुटींप्रमाणेच त्यातील कारुण्याची या विनोदाला जाण आहे. हास्याच्या कल्लोळात तो अश्रूंनाही हळूवार स्पर्श करतो. निरनिराळ्या कारणांनी त्यांना परदेश पर्यटनही घडले. त्यातून त्यांची अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा यांसारखी प्रवासवर्णने त्यांनी लिहिली. लहान मुलांच्या निरागस कुतूहलाने नवे देश आणि तेथील नवे अनुभव घेण्याची त्यांची दृष्टी यातून दिसते. त्यामुळेच त्यांच्या प्रवासवर्णनांना ताजेपणा प्राप्त झाला आहे. शांतिनिकेतनात बंगालीच्या अभ्यासासाठी जाऊन आल्यानंतर त्यांनी लिहिलेली व्यंगचित्रे ही देखील त्याला अपवाद नाहीत. त्यांनी एकोणीसशे एकसष्ट नंतर नोकरी पेशा कायमचा सोडला आणि विविध प्रकारचे नाट्यात्मक कार्यक्रम सादर करण्याकडे ते वळले. बटाट्याची चाळ आणि असामी असामी या दोन पुस्तकांवर आधारलेले त्यांचे एकपात्री प्रयोग ह्या संदर्भात विशेष उल्लेखनीय ठरतात. एकपात्री प्रयोगात एकाच व्यक्तीने अनेक पात्रांच्या भूमिका वठवायच्या असतात. देशपांड्यांच्या श्रेष्ठ अभिनय गुणांचा प्रत्यय त्यातून आलाच, परंतु अशा प्रकारचे कार्यक्रम प्रथम त्यांनी प्रतिष्ठित केले हे विशेष महत्त्वाचे.
पुलंनी जपलेली सामाजिक ऋणाची भावना त्यांच्या लहान मोठ्या कृतीतून दिसून येते. अनेक संस्थांना त्यांनी आर्थिक सहाय्य केलं आहे. राष्ट्रीय आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या प्रित्यर्थ त्यांनी पु ल देशपांडे प्रतिष्ठान एकोणीसशे पासष्ट साली स्थापन केले. पुण्याच्या बालगंधर्व नाट्यमंदिराच्या उभारणीत त्यांचा सहभाग मोठा होता. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे ते सदस्य होते आणि राष्ट्रीय संगीत नाटक अकादमीचे उपाध्यक्ष व साहित्य अकादमीचे सदस्य होते. भारत सरकारने त्यांना एकोणीसशे सहासष्टमध्ये पद्मश्री देऊन त्यांचा गौरव केला, तर एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचे पारितोषिक देण्यात आले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये नांदेड येथे भरलेल्या मराठी नाट्यसंमेलनाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये इचलकरंजी येथे झालेल्या सुवर्ण महोत्सवी मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान त्यांना लाभला होता. पु ल देशपांडे यांच्या आयुष्यातील काही महत्त्वपूर्ण घटना सांगायच्या झाल्यास दूरदर्शनच्या पहिल्या प्रसारण कार्यक्रमासाठी पंडित नेहरू यांची मुलाखत घेणारे पु ल देशपांडे हे पहिले मुलाखतकार होते. पु ल देशपांडे यांना बंगाली व कानडी या दोनही भाषा येत होत्या. पु ल देशपांडे यांच्या आयुष्यावर भाई नावाचा चित्रपटसुद्धा आलेला आहे. साहित्य व संगीत अकादमी या दोन्ही प्रकारचे पुरस्कार प्राप्त करणारे पु ल हे मोजक्याच लोकांपैकी एक आहेत. प्रवास वर्णन, व्यक्तिचित्रे लेखक, नाट्यलेखक, नट, संगीत दिग्दर्शक, कथालेखक, पटकथालेखक, कादंबरी लेखक, मुलाखतकार असे बहुरूपी कलागुण असलेले व्यक्ती म्हणून पु ल देशपांडे यांचं व्यक्तिमत्व होतं. अशा बहुआयामी कलाकाराने जवळपास मनोरंजनाच्या सर्वच क्षेत्रावर अधिराज्य गाजवलं व प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेत आपली छाप निर्माण केली. अशा महान साहित्यिक व कलाकाराचा बारा जून दोन हजार साली वयाच्या एक्क्याऐंशीव्या साली पुणे येथे मृत्यू झाला. मराठी साहित्याला कलाविष्काराने समृद्ध करणाऱ्या व विविध अंगाने सुंदरता प्रदान करणाऱ्या पु ल देशपांडे या अस्सल खाणी हिऱ्याला रेडिओ Mpsc गुरुकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण पु ल देशपांडे यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगेल की पु ल देशपांडे यांचं साहित्य मात्र नक्की वाचा. जर तुम्ही आत्तापर्यंत वाचलं नसेल तर नक्कीच वाचायला घ्या. त्यांचे यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहे, तेव्हा ते सुद्धा बघा. मला नेहमी वाटतं, जर तुम्हाला टेन्शन फ्री राहायचं असेल तर पु ल देशपांडेंचं साहित्य हे नक्कीच प्रभावी ठरू शकतो, कारण मी स्वतः पुलंचं बरंच साहित्य वाचलं आहे. चला तर मग मित्रांनो, अशाच एका नवीन व्यक्तीची माहिती घेण्यासाठी पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.